देशिंग येथे निरंकारी मंडळाच्या रक्तदान शिबिरात 140 बॉटल्स रक्त संकलित. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी संत निरंकारी सत्संग भवन देशिंग या ठिकाणी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून 140 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिराचा शुभारंभ नंदकुमार झांबरे, झोनल प्रमुख सातारा यांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलनाद्वारे करण्यात आला. याप्रसंगी जालेंदर जाधव, सेक्टर संयोजक सांगली, किशोर माने, क्षेत्रीय संचालक सातारा, जगन्नाथ निकाळजे, क्षेत्रीय संचालक सांगली, डॉक्टर यशवंत शेंडे, ब्लड संकलन अधिकारी मिरज आदी उपस्थित होते. देशिंग येथे संपन्न झालेल्या शिबिरात मिरज येथील Miraj civil blood bank, Sangli civil blood bank व शिरगावकर ब्लड बँक सांगली यांनी रक्त संकलित करण्याचे कार्य केले. या रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी स्थानिक सेवादल युनिटद्वारे उत्तम असे नियोजन केले होते. शिबिरासाठी सरपंच प्रवीण पवार, उपसरपंच रावसाहेब सदामते, पैलवान अण्णा कोळेकर, सेवानिवृत्त ऑर्डिनरी कॅप्टन महालिंग स्वामी इत्यादी उपस्थित होते. या शिबिराला स्थानिक आमदार रोहितदादा RR Patil यांनी भेट देऊन रक्तदात्यांचा उत्साह वाढवला. अनेक मान्यवरांनी शिबिराला भेट देऊन रक्तदान करून शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व अतिथींचे ब्रँच मुखी अलका सुतार यांनी आभार मानले. यावेळी उपस्थित असलेले देशिंग सरपंच प्रवीण पवार बोलताना म्हणाले,
संत निरंकारी ब्रँच शाखा देशिंग आयोजित रक्तदान शिबिर देशिंगमध्ये आयोजित केलं आहे. तर या रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे व रक्तदान हे मानवाच्या शरीरातलं एक घटक आहे. रक्त आपलं शरीरातलं रक्त जर व्यवस्थित असेल तर माणसाची मानसिकता व आरोग्य चांगल्या पद्धतीचं राहतं. तसेच धननिरंकारचं हे काम मानवतावादी काम आहे. तसेच रक्तदान शिबिर असेल, वृक्ष लागवड असेल, गावातील नालासफाई असेल, तसेच स्वच्छता मोहीम असेल, हे धननिरंकारच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं काम हे देशात राबवलं जातं. त्याच पद्धतीने देशिंगमध्ये हे चांगल्या पद्धतीचं काम गेली 30 वर्षे झालं राबवले गेलेलं आहे. तसेच धननिरंकारच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं काम गेली 30 वर्षे होतच आहे. तसेच धननिरंकारच्या बाबतीत मी एक अनुभव तुम्हाला सांगतो, म्हणजे की धननिरंकार ज्यावेळी आमच्या बहीण डिलिव्हरी झाली त्यावेळी आम्हाला रक्ताची खूप गरज होती. तसेच त्यावेळी आम्ही त्या सेवादलाशी संपर्क साधून रक्त उपलब्ध झाले, पण आम्हाला डोनेटची गरज होती. त्यावेळी एका तासात 20 डोनरचे डोनर आम्हाला धननिरंकारच्या माध्यमातून उपलब्ध झाले. तसे त्यावेळी आमच्या बहिणीनं ते रक्त दिलं गेलं, पण योगायोगानं तिचा त्यात तो 5-6 दिवसानं पुढे मृत्यू झाला. पण वेळेला रक्त मिळालं हे महत्त्वाचं आहे. हे धननिरंकारचं काम आहे. तसेच आणि जगाच्या पाठीवर कुठेही जरी गेलो तर आपण रक्त बनवण्याची फॅक्टरी ही जगात कुठेही नाही. तसेच धननिरंकारच्या बाबतीत सांगायचं गेलं तर धननिरंकारच्या एवढा मोठा प्रमाणात जो कार्यक्रम 1000-1500 लोकांच्या असतो, यात शांतता, स्वच्छता व शांतताप्रिय व एक प्रेमाने बोला धननिरंकार या संदेशाप्रमाणे धननिरंकारचं काम हे वाखाणण्याजोगं आहे. तसेच या रक्तदानाला मी देशिंगचा सरपंच या नात्याने खूप खूप शुभेच्छा देतो व धननिरंकारच्या भावी कार्यास माझ्या खूप खूप शुभेच्छा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.